हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि ना कंटिन्यू असा बारीक बारीक पाऊस आमच्याकडे पडत आहे. एक दोन ते तीन दिवस झालं पा पाऊस कंटिन्यू आहे आणि तुम्ही पाणी बघत असाल, सगळं पाणी ना घरामध्ये आलेलं आहे. गॅलऱ्या संपूर्ण भिजलेल्या आहेत आणि उंबरठ्यावर तर जरासुद्धा रांगोळी राहत नाही आहे किंवा उंबरा लेपन करता येत नाही आहे. तर ताईंनो, आज आहे चतुर्थी आणि इकडे बघा डाळिंबाचे दाणे ठेवलेले आहेत. पक्ष्यांचं काय होतंय, आजूबाजूला पक्ष्यांची खूप सारी घरटी आहेत आणि पावसामुळे ना त्यांना चारा पाणीसाठी खूप लांब लांब जावं लागतं आणि ते पावसाचे जात नाहीत लांब, त्यामुळं ना डाळिंब तिथं ठेवलं होतं आणि काही चिमण्या यायच्या पाऊस थांबला की आणि ते डाळिंबाचे दाणे घेऊन जात होत्या, म्हणून डाळिंब तिथं ठेवलं होतं. घर संपूर्ण आवरून झालेलं आहे. बाबा पेपर वाचत बसलेले आहेत आणि इकडे बघा साडेदहा वाजलेले आहेत. मुलांचं आवरून दिलं डबा वगैरे आणि मुलं शाळेत गेलेली आहेत. देवपूजा सकाळी सकाळी झालेली आहे. तर आता गुलाबाची जी फुलं आहेत पांढरी ती येतात झाडाला. एक लाल फूल जे आहे, लाल फुलाचं झाड मी लावलेलं आहे, तर त्याचं नाव नाही माहिती, पण खूप छान छोटंसं असं लाल फूल येतं त्या झाडाला. ते मी गणपती बाप्पांना वाहते. आणि निशिगंधाचं एक दोन तीन रोपं जी होती ती लावली होती, त्यातला एकाच रोपाला निशिगंधाची फुलं येतात. तर थोडी थोडकी ही जी फुलं आहेत ना तर ती मी देवाला वाहत असते. आता गावाकडे कसं सगळ्यांच्या जा दारामध्ये ना फुलं झाडं वगैरे असतात, त्यामुळं ना फुलं रोज विकत आणण्याची गरज नाही. नाही तर पुण्या मुंबईला तर विकत आणल्याशिवाय पर्याय नाही. ज्यांच्या गार्डनमध्ये फुलं आहेत त्यांना काही नाही, पण ज्यांच्या गार्डनमध्ये नसतील ना त्यांना फुलांचा हे म्हणजे आणावेच लागतात विकत. तर असं बघा बारीक असा साबुदाणा मिळतो मार्केटमध्ये, एकदम बारीक, तर तो मी भिजत घातलेला आहे. रात्री ना साबुदाणा भिजवायला विसरले आणि थोडासा जो मुठभर होता एकदम बारीक बारीक की जो भिजत घातला की एका तासाच्या आत भिजतो असा हा साबुदाणा आहे. कुकरमध्ये बटाटे लावले होते आणि किचनमधून तुम्हाला व्ह्यू दाखवला. किचनच्या उजव्या बाजूला जर आपण बघितलं तर दरवाजा आहे, गॅलरी, आणि सरळ समोर बघितलं ना मस्त असं डोंगर आहे आणि डोंगरातून आता झरे व्हायला लागलेले आहेत. म्हणजे जसं जसं पावसाचं प्रमाण वाढेल तसं तसं डोंगरातून झरे वाहतात. अजून तरी म्हणजे नाही, पाऊस पडायला लागलं की थोडंसं पाणी येतं.
आणि मग ते ना असं स्वयंपाक करता करता नजर तिकडे पडली की खूप भारी वाटतं, प्रसन्न आणि निसर्ग असं आजूबाजूचं वातावरण आहे निसर्गमय. तर इकडे बघा आता मी तुमच्याबरोबर ना कढीची रेसिपी शेअर करते. तर बघा एवढं ताक होतं घरामध्ये शिल्लक, आज आहे चतुर्थी तर उपवास होता माझा, त्यामुळं ताक आणलं होतं मी, तर थोडंसं राहिलं होतं. तर चला म्हटलं आजी आणि बाबांसाठी कढी बनवूया, कारण सकाळी ना रात्रीचं जे वांगं शिल्लक होतं ना तर त्यांनी मुलांच्या पप्पांचं सकाळी सकाळी जेवण झालं होतं, जेव्हा मुलं नाश्ता करून गेली शाळेमध्ये डबे घेऊन तेव्हा, पण आजी आणि बाबांचं मात्र जेवण राहिलं होतं. तर कढईमध्ये ना तूप घेतलेलं आहे, कढीपत्ता घातला, त्यानंतर जिरं मोहरी हिंग घातलं आणि लसूण मिरची वाटून घेतलेली आहे ती आपल्याला या तुपामध्ये घालायची आहे आणि मस्त अशी फोडणी द्यायची आहे. तर मी गॅस बंद केला होता कारण तूप जास्त तापलं होतं आणि जास्त कडक तापू द्यायचं नाही आहे. जेव्हा आपण लसणाची किंवा मिरचीची फोडणी देतो ना तर तेव्हा अजिबात तूप किंवा तेल अजिबात जास्त तापू द्यायचं नाही, नाही तर मग सगळं करपतं. त्यानंतर बघा घातलेले आहे मी हळद. तर तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा कधी कढी कराल ना तर कढीला नेहमी फोडणी तुपामध्येच द्यायची. कढी मस्त अशी खमंग रुचकर भारी लागते, खमंग नाही पण छान अशी टेस्ट येते. खूप घरभर छान असा वास पसरला होता कढीचा. तर मस्त कढी झाली होती, खरंच मस्त झाली होती. आता उपवास असून सुद्धा मी तरी चाकून बघत नव्हते. थोडंसं मीठसुद्धा ॲड केलं होतं आणि ताकामध्येच कोथिंबीर कट करून घातली होती. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं ताकाचं पातेलं, आणि एक चमचाभर बेसन पीठ घातलं होतं आणि ते बेसन पीठ छान मिक्स करून घेतलं होतं. बेसन पीठ थोडंसं एक चमचाभर घातलं ना ताकामध्ये की छान कढी अशी घट्टसर होते. आता याच कढीमध्ये ना तुम्ही मस्तपैकी गरमागरम कांद्याची भजी जर घातली ना तर एक नंबर अशी डिश तयार होते. तर थोडासा गूळसुद्धा मी घालते. काही लोक साखर घालतात किंवा काही लोक घालतही नाही, पण गोड आंबट आणि तिखट अशी मस्त चव देणारी ही कढी आज आपली तयार आहे. तर मी गूळ नेहमी घालते, गुळाने एक मस्त अशी टेस्ट येते कढीला. आणि ही कढी तुम्ही ना मस्तपैकी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीवर कुस्करून भाताबरोबर तर अप्रतिम लागते, भारी लागते. तर कढी एका बाजूला ना ठेवून दिलेली आहे बाजूला. आणि आता मी ना माझी साबुदाण्याची खिचडी परतायला घेणार आहे. तर आता बघा देवांश आलेला आहे स्कूलमधून आणि आताचं हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, एक दीडचं हे टायमिंग आहे. तर त्याला बरं नव्हतं आज, त्याची तब्येत बरी नव्हती ना, त्यामुळे मला शाळेत त्याला आणायला जावं लागलं होतं आज. तर डॉक्टरांकडनं जाऊन आले. सध्याची परिस्थिती तुम्ही पाहताय, इतका पाऊस आणि सगळीकडे थंडगार असं वातावरण, आणि पाणी तर आम्ही असं थंडच पितो, उकळून वगैरे पित नाही.
सगळेच पितात, कारण आता आम्हाला ना अशा वातावरणाची सवय करून घेतली पाहिजे. आमच्या आजूबाजूला महाबळेश्वर जवळ असल्यामुळे वातावरण थंडच असतं, त्यामुळं मी काही गरम पाण्याची सवय मुलांना लावत नाही आणि सगळेच थंड पितात, तर त्यामुळे त्याला सर्दी झाली होती, कफ झाला होता. तर हे बघा आता ना मी तुम्हाला साबुदाणा दाखवते. बघा छोटासा एकदम बारीक, अगदी मुगडाळ असते ना तेवढा हा साबुदाणा आहे. तर थोडासा वाटीमध्ये भिजत घातला होता. काय होतं चतुर्थीला ना नको म्हटलं साबुदाणा नाही जर खाल्लं ना तर खूप भूक लागते ताईंनो, आणि चंद्रोदय ना खूप उशीर असतो, कधी साडेदहा सव्वा दहा कधी कधी पावणे अकराचा पण असतो, तर त्यामुळं ना भूक लागते. मग चतुर्थीला मात्र मला खिचडी थोडीशी तरी खावी लागते, किंवा इतर जर उपवास असेल सोमवार वगैरे तर आपण ना सोमवार साडेसात वाजता आठ वाजता सोडला ना उपवास तरीही चालतो. पण चतुर्थीचं तसं नाही आहे, चतुर्थीचं चंद्र उदय होईपर्यंत वाट पाहावीच लागते, मगच मी उपवास सोडते. तर खिचडी इथं बघा, खिचडीला सुद्धा ना थोडंसं तूप मी घातलं होतं, मिरची घातलेली आणि थोडंसं जिरं घातलेलं. आज जरा खिचडी एकदम मस्त आणि वेगळी केली होती. जिरं उपवासाला चालतं, काही ठिकाणी चालत नसेल आणि काही ठिकाणी चालतं. तर थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि काही ठिकाणी बघा कोथिंबीरसुद्धा घालतात खिचडीला. जी खिचडी आपण हॉटेलमधून आणतो विकत मिळते ना, त्या खिचडीला कोथिंबीर आणि जिरा असतं. तर आता मी अशा पद्धतीनं एक बटाटा फक्त उकडून घेतला होता शिजवून, बारीक बारीक तुकडे केले आणि साबुदाणा बारीक आहे म्हटल्यानंतर खिचडीचे म्हणजे बटाट्याचे सुद्धा बारीक तुकडे केले होते आणि खिचडी छान अशी परतून घेतलेली आहे. आता ही खिचडी पटकन परतून घेते, डिशभरच होणार आहे आणि तेवढीच खाऊन आपला हात धुवून पुढच्या कामाला लागायचं आहे. तर ताईंनो आज मी तुमच्याबरोबर ना मस्त अशी झटपट रेसिपी शेअर करणार आहे, कापण्यांची रेसिपी. तर आखाड ना सुरुवातीला एकादशीच्या गोंधळामध्ये ना आखाड तळायचा राहिलाच, तर आखाडाची ही रेसिपी आहे. तर आता <laughs> शेवटी शेवटचे दिवस बाकी आहेत, तर म्हटलं चला झटपट तुमच्याबरोबर आखाडाची सुद्धा रेसिपी शेअर करूया. तर बघा दोन चमचे ना मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा ना बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आणि मग त्यानंतर ना आपल्याला यामध्ये बघा सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ थोडंसं, बडीशेपची पूड हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं घ्यायचं आहे, एक छोटासा चमचा असतो ना त्या मापानं तुम्ही घेतलं तरीही चालेल. सुंठाची फ्लेवर मस्तपैकी म्हणजे नाही कापण्यांमध्ये खूप छान लागतो, खूप छान फ्लेवर उतरतो सुंठाचा. सुंठ आणि बडीशेप आवर्जून तुम्ही या पदार्थाला नक्की घाला, खूप मस्त लागतात या कापण्या. आणि कापण्यांना शक्यतो आखाडामध्ये तळल्या जातात, आषाढ महिन्यामध्ये. तर आता हे गुळाचं पाणी बघा, एक पेला मी गूळ घेतला होता आणि दोन पेलं पाणी घेतलं होतं. दोन पेलाभर पाण्यामध्ये एक पेला गूळ विरघळवून घेतला. लक्षात असू द्या, मी गरम केलेलं नाही आहे पाणी, साध्या पाण्यामध्ये ना मी गूळ असा विरघळवून घेतला होता. गूळ विरघळल्यानंतर ह्या गुळाच्या पाण्यामध्ये ना आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे पीठ आहे ना छान मळायचं असं मस्त सगळीकडे थोडं थोडं पाणी घेत मळायचं. जसं आपण गव्हाचं पाणी घेतो आणि रोज पीठ मळतो तर आपल्याला अंदाज आलेला असतो की आपल्याला किती पाणी लागणार आहे गव्हाचं पीठ मळताना, चपातीचं पीठ मळताना. पण आपण असे काही पदार्थ करतो ना तर आपल्याला अजिबात अंदाज नसतो. आणि ना असे पदार्थ जे आहेत बघा, आता मी रोटीची रेसिपी शेअर केलेली आहे, नॉनव्हेज थाळीसुद्धा शेअर केलेली आहे, पुरणपोळीची पण थाळी शेअर केलेली आहे, त्याला तर खूप छान प्रतिसाद दिला. तर पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं, रोटीचं पीठ कसं मळायचं, त्यामध्ये कसा फरक असतो, तर प्रत्येक पदार्थांमध्ये ना पीठ मळताना ते कसं मळलं पाहिजे सगळ्यामध्ये फरक असतो. तर याला घट्ट पीठ लागतं, जसं पुरणपोळीला एकदम पातळ पीठ लागतं, थोडा घट्टसर असा गोळा मळायचा आहे. तर आता हा गोळा ना घट्ट असा मळून घेतला की मस्तपैकी ना त्याला ना झाकण ठेवायचं आहे. बघा मी जस ज्या पद्धतीनं मळते बघा, दाबून एका हाताने छान असं मिक्स करून मळून एक जीव करून घेतलेलं आहे. सगळं जे पीठ आहे, सगळी जिन्नस आहे त्यामधली बडीशेप पूड वगैरे सगळं ना एकत्र एकजीव होतं. तर त्यामुळं ना मस्त असं जोर लावून मळायचं. आणि आता बघा छान मळलं गेलं आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. आता इकडे बघा वीस मिनिटानंतर पंधरा ते वीस मिनिटं हे मी पीठ भिजू दिलेलं आहे आणि ना जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्या कापण्या ज्या आहेत ना थोड्या जाड लाटायच्या असतात आणि ना त्यावर ना खसखस पेरायची, मस्तपैकी खसखस अशी सगळीकडे पसरवायची आहे. आणि थोडंसं पुन्हा एकदा लाटण्यानं ना खसखस प्रेस करायची आणि ना काजू कतलीचा आकार असतो ना तसाच या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. तर माझ्याकडे ना खसखस नव्हती तर मी पांढरे तीळ लावलेले आहेत. काहीतरी जुगाड ना प्रत्येक गृहिणीला करावा लागतो. जर काही घरामध्ये वस्तू नसेल तर माझ्या लक्षात नव्हतं खसखस घ्यावी किराणा भरताना, तेव्हा माझ्या लक्षात नाही राहिलं तर त्यामुळं विसरले मी. तर असो, इकडे मी ना तीळ लावून घेतलेले आहे आणि लगेचच मी आता हे तळून घेणार आहे. तर तुम्ही या कापण्यांना चहाबरोबर खाऊ शकता, तशाच कोरड्या खाल्ल्या तरीही चालतात. मस्तपैकी बघा आता हे काजू कतलीसारखी तुम्हाला दिसायला लागलेले आहेत. आणि तळताना तुम्हाला सांगते बघा, गॅस ना नेहमी असा बारीक ठेवायचा आहे. जास्त मोठा गॅस जर ठेवला तर तुमच्या कापण्या ज्या आहेत त्या बाहेरून संपूर्ण करपतील आणि आतून कच्च्या राहतील. तेल छान तापवायचं आणि गॅस बारीक करायचा आणि म्हणजे जास्त कडकही तेल तापवायचं नाहीये, अगदी कोमट तेलामध्ये आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि मस्तपैकी त्याला ना छान असा बिस्किटासारखा कलर येतो. तर बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, साडेपाच वाजलेले आहेत आणि माझ्या कापण्या म्हणजे तयार झालेल्या आहेत. जेवणानंतर मी ही सगळी रेसिपी करायला घेतली होती. दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला जास्त असं काही काम नसतं तर मग अशा रेसिपी ना दुपारच्या वेळेला मी करत असते. तर आता इकडे मुलांचं बघा काय चाललेलं आहे. चहा केला होता तर दोघांचं भावाभावांचं चाललेलं आहे चहा बिस्किट खाणं आणि मी सुद्धा चहा घेऊन बसले होते प्यायला. आणि तुम्हाला इकडे दाखवते बघा, बाहेर तर पाऊस कंटिन्यू चालूच होता आज. आणि नशीब आज की लाईट गेली नव्हती, नाही तर ना आमच्याकडे दिवसभर लाईट गेलेली असते, जातेच आणि वायफायसुद्धा चालू नसतं. तर निवांत अशी चहा पेत बसलेले आहे. असे एक एकत्र दोघांना बघितलं ना की खूप भारी वाटतं, नाही तर मिनटा मिनटाला ना सतत भांडत असतात दो दोन्हीही मुलं. तर इकडे बघा आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते. लाईट गेली, <laughs> मी तुम्हाला सांगितलं लाईट जात नाही. तर रात्री बघा सहा सहाच्या दरम्यान साडेसहाच्या दरम्यान लाईट गेली, ती नऊ साडेनऊ दहा वाजले होते लाईट यायला. तर ह्या हे जे शूटिंग केलेलं आहे ना ताईंनो, मी पाऊस तर चालूच होता आणि हे जे शूटिंग केलेलं आहे ना तर हे चार्जिंगचे जे बल्ब आहेत घरामध्ये लावलेले त्याच्यावर मी हे शूट केलं आहे. तर तुम्हाला दाखवते कापण्या आपल्या कशा झालेल्या आहेत, किती मस्त छान आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तर पातळ जो पदार्थ होता कढी, त्याला मी खुसखुशीत म्हणत होते असं. तर बघा आपल्या पा कापण्या मात्र छान खुसखुशीत झाल्या होत्या, बिस्किटासारखा कलर आला होता तळताना. आता ज्या दिवशी जास्त लोड असतो ना कामाचा किंवा एक एक्स्ट्रा एखादा पदार्थ आपण केला आठवडाभरासाठी खाण्यासाठी किंवा तर मग ना कंटाळा येतो स्वयंपाकाचा, तर मग काय करायचं. आणि ना काय होतंय, पाऊस आहे त्यामुळं ना बाजारात सुद्धा भाजीपाला आणायला जाता येत नाहीये. तर थोडे थोडक्या ज्या भाज्या शिल्लक होत्या म्हणजे सिमला मिरची होती, फ्लावर होता, टोमॅटो घरामध्ये होते, त्यानंतर थोडासा वाटाणा होता. मग म्हटलं चला पावभाजी करूया. तर मस्त अशी पावभाजी केलेली आहे. आणि असा पाऊस बाहेर पडत असेल ना तर मस्त गरम गरम पावभाजी खाण्यामध्ये ना खरंच एक वेगळीच मज्जा आहे. तर एक चपाती लाटली आणि देवांशला ना आता दूधकाला चारून घेणार आहे. तर दिवसभर ना साडी घालून घालून कंटाळा येतो म्हणून ना आज मी लवकर नाईट ड्रेस घातलेला आहे. तर असो ताईंनो, इकडे बघा चपाती किती छान फुगलेली आहे, टमटमीत अशी फुललेली आहे. तर तुमच्याबरोबर बघा शेअर करते. थोडीशी जरा करपली पण मस्त अशी ना टमटमीत फुटबॉलसारखी फुगलेली होती. तर एखाद्या दिवशी मी मऊसूत चपाती कशी करायला करायची किंवा मी काय ट्रिक यूज करते, कशी मळते कणिक किंवा काय मी या पिठामध्ये घालते, नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. तर एक जो पुरणपोळीचा व्हिडिओ होता त्याच्या खाली भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या आणि नॉनव्हेज थाळीसुद्धा मी शेअर केली होती ना, त्याच्या खालीसुद्धा भरपूर कमेंट आल्या होत्या की ताई पांढऱ्या रश्श्याची रेसिपी शेअर करा, ताई तुम्ही हा. तर मी सगळ्यांच्या कमेंटना वाचत असते आणि वेळोवेळी रिप्लाय देत असते. आणि अजून एक असे सबस्क्रायबर आहेत त्यांची म्हणजे सारखीच कमेंट येते की ना होम टूर करवा, होम टूर करवा. पण तुम्ही आता इकडचं वातावरण बघतायत, सगळीकडे पाऊस, ओलं चिकचिक. मला सुद्धा तुम्हाला माझं घर संपूर्ण दाखवायचं आहे. जास्त काही म्हणजे असं छान डेकोरेटिव्ह वस्तू नाही आहेत घरामध्ये, पण ते कसं आहे ते मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर आता आजच्या व्हिडिओचा इथंच करते शेवट. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.